करणार आहोत भेंडीची भाजी. तर त्याच्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, गोल गोल कापली आहे आणि टोमॅटो एक घेतला आहे, दोन कांदे घेतलेत, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण घेतलेली आहे. आणि माझ्याकडे आता ओलं खोबरं नव्हतं, त्याच्यामुळे मी सुकं खोबरं हे असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. पाहू शकता मी कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण ह्या कढईमध्ये भेंडी सगळी टाकून घेणार आहोत, कारण की आपल्याला ही भेंडी आता भाजायची आहे. पाहू शकता मी सगळी भेंडी टाकून घेतली आहे ह्याच्यामध्ये कढईमध्ये. आता आपण ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत आता ही आता बघा अर्धी कढई आहे ती भेंडी, ही पाव कढई होणार, म्हणजे एकदम तळाला जाणार एवढीपर्यंत भाजायला पाहिजे, पूर्ण नरम पडायला द्यायची. त्याच्यानंतर आपण ही पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही आपण व्यवस्थित भाजून घेऊया आधी. पाहू शकताय आपली भेंडी आता नरम पडायला लागली आहे. अजून आपण याला नरम पडायला पण द्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. याच्यात जो चिकटपणा डिंकसारखा बाहेर पडते ना, जे चिकटपणा तो पूर्ण सुकायला द्यायचा बघा. त्याच्यानंतर मग ते आपण करायचे. एका साईडला चाय उसळते मस्तपैकी, पाहू शकता तुम्ही. बाहेर कसं वातावरण आहे, आज मळबट आहे, पाऊस नाही पण मळबट आहे. पाहू शकता आपली भेंडी आता भाजत आली आहे बघा. अजून ह्याच्यापेक्षा पण तुम्हाला भाजायचं असेल तर भाजू शकता, पण मी एवढा एवढीच भाजणार आहे, कारण की तुम्ही अजून भाजलात तर ती अजूनसुद्धा थोडीशी म्हणजे आवळेल, अजून कमी होईल. आता ही अशी भाजलेली आहे, शेतला चिकटपणा पण कमी झाला आहे, बघू शकता फळफळीत झाली आता ही बघा. पण अजून तुम्हाला जर भाजायची असेल तर तुम्ही अजून स्लो गॅसवरती पाच मिनटं भाजू शकता. आता आपण ही काढून घेऊया आणि मी फोडणी घालून दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता ही भेंडी आपली भाजलेली आहे. आता आपण हे तुम्हाला मी भाजी करून दाखवते. कढई जी आपली आहे ज्यात आपण भाजलेलं आहे त्यातच मी तेल टाकलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण लसूण आणि मिरच्या टाकणार आहोत. हे पाहू शकता ल मिरच्या, लसूण, कढीपत्ता मी टाकला आहे. आता कढई तापलेलीच आहे, त्याच्यामुळे जास्ती वेळ काय लागणार नाही आपल्याला लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायला. मिरच्या मी नंतर लास्टला टाकते, पण या तिखट कमीवाल्या आणल्या आहेत त्याच्यामुळे मी आधीच टाकल्या या मिरच्या. कांदा टोमॅटो मी टाकून घेतला आहे. आता हा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. पाहू शकताय आपला हा कांदा मी टाकलेला तो पण आता भाजेल थोड्याच वेळात.
भरपूर सारे देश आहेत.
हे पाहू शकताय कांदा एकदम कांदा टोमॅटो मिरची व्यवस्थित भाजली गेली आहे.
हे दोन तास आणि मला
आता ही भेंडी जी मी भाजून घेतलेली त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि कोथिंबीर टाकून मी भेंडी टाकून घेणार आहे.
माझं समजलं.
आता हे टाकून घेतल्यावर आपण एकदा व्यवस्थित परतून घ्यायची. आता ही स्लो गॅसवरती अशी दहा मिनटं व्यवस्थित अशी खरबूज व्हायला द्यायची आणि नंतर मग आपण ह्याच्यात खोबरं टाकणार आहोत. ठीक आहे. अशी भाजी करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल, तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल. ही पाहू शकताय आपली भाजी आता व्यवस्थित होत आलेली आहे. आता आपण ह्यात खोबरं टाकणार आहोत. हे पाहू शकतोय आता खोबरं टाकलंय. आता हे आपण स्लो गॅसवरती दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचं खोबरं असेल ना तर लवकर टाकायचं. आता हे मी सुकं खोबरं घेतलेलं कारण की माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं. तर तुम्ही असं सुद्धा करू शकता, थोडंसं सुकं खोबरं मिक्सरला लावून टाकू शकता. पाहू शकता अशा पद्धतीने आपली भाजी भेंडीची रेडी झालेली आहे. आपली सकाळची भेंडीची भाजी आणि चपाती रेडी झालेली आहे. जर तुम्हाला आवडली भेंडीची भाजी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.